तक्षशिला विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयीन सावित्रीबाई फुले यांच्या जयंती निमित्ताने वार्षिक स्नेह संमेलन संपन्न. उल्हासनगर चार येथील तक्षशिला विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयीन वार्षिक स्नेह संमेलन भावसाक्षरता, वैज्ञानिक दृष्टिकोन, वाहन विवेक, राष्ट्रीय जबाबदारी, ध्येय निश्चिती, निसर्गाबाबतची कृतज्ञता या समाजमन घडवणाऱ्या विषयावर मुलामुलींनी सुंदर सादरीकरण केले. गेल्याच आठवड्यात क्रीडा महोत्सवाप्रमाणेच वार्षिक स्नेह संमेलन देखील दरवर्षासारखेच शाळेचे विद्यार्थी, शिक्षक, पालक, नागरिक मोठ्या संख्येने या वार्षिक स्नेहसंमेलनात उपस्थित होते. बुद्धवंदना घेऊन वार्षिक स्नेहसंमेलनास सुरुवात करून आंबेडकरी गीते, आसामी नृत्य, लोकनृत्य, कोळी नृत्य आदी सांस्कृतिक कार्यक्रम व बालचमूंनी कला सादर करत पालक व शिक्षक शिक्षिका यांना मंत्रमुग्ध केले. सर्व शिक्षक वृंद यांनी अतिशय मेहनत घेतल्यामुळे खूप सुंदर असे परफॉर्मन्स झाले. मुख्याध्यापिका विद्या भरसाकळे यांनी प्रास्ताविक केले. महामंदिह इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे अध्यक्ष पूज्य भदंत डॉक्टर एन आनंद महाथेरी यांच्या हस्ते संमेलनाचं उद्घाटन करण्यात आलं. तसेच शहरातील नामांकित वास्तुविशारद व प्रमुख पाहुणे अतुल देशमुख यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. प्रमुख पाहुण्यांनी आपल्या भाषणात शाळेच्या भरभराटी व विकासासाठी मी स्वतः प्रयत्नशील राहील असे सूतोवाच केले. आलेल्या सर्वच पाहुण्यांचा, मान्यवरांचा, शिक्षक व शिक्षिकांचा यावेळी सत्कार करण्यात आला. तसेच स्नेहसंमेलनात महासचिव राजेश वानखेडे, उपाध्यक्ष D B Ingale, V T Wankhede, संचालक सुबोध गोंढाणे, अर्चना अहिवळे, मुख्याध्यापिका विद्या भरसाकळे, प्राथमिकचे मुख्याध्यापिका सरोज भालेराव, भारती देवरे, पर्यवेक्षिका माधुरी जाधव हे देखील उपस्थित होते. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आदिनाथ खाडे यांनी केले. आरती राठोड, आखरीखत सवांखडे, शिक्षक शिक्षिका, विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. हे स्नेहसंमेलन केवळ नाट्य, नृत्य यांचा आविष्कार न राहता ते विचारांचे संमेलन बनले होते. तक्षशिला.
महामहिंद इंटरनॅशनल धम्मदूत सोसायटीचे संचलित तक्षशिला विद्यालय माध्यमिक विभाग ज्युनियर कॉलेज यांचे आज वार्षिक स्नेहसंमेलन आयोजित केले होते आणि आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती होती आणि हे एक औचित्य साधून आम्ही आज हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे या स्त्रियांवर अतिशय उपकार असल्यामुळे त्या स्त्रियांची उन्नती आणि या विद्यार्थिनींच्या अंगी असणारे गुण हे कसे बाहेर पडतील आणि त्यांच्या कुला कलागुणांना वाव कसा मिळेल हे आम्ही बघितलेलं आहे. आणि हे औचित्य साधून आजचा वार्षिक स्नेहसंमेलनाचा उद्घाटन सोहळा वास्तुविशारद आमचे अतुल साहेब या कार्यक्रमाच्या सोहळ्यासाठी उपस्थित होते, त्यांचे आभार. आणि आमच्या संस्थेचे अध्यक्ष पूजनीय भंतेजी यांचे देखील आभार. संस्थेचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते, सर्व पदाधिकाऱ्यांचे आभार. आणि आमच्या सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून एक महिन्यापासून विद्यार्थ्यांची ही जी सराव घेतला होता आणि त्या सरावामुळे आजचा हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम अतिशय उत्तम रीतीने पार पाडला, म्हणून आपल्या सर्वांचे पुनश्च आभार मानते आणि मी इथेच थांबते. धन्यवाद.